स्वतः कळ लावून देता. जाऊन कानात सांगितलं, मी ऐकलं की.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. सकाळ सकाळ जेवणापासून ब्लॉग चालू करतोय. तर जेवणामध्ये मला पूजाने वाढला आहे फराळीचं बाजरीची भाकर आणि पालकाची भाजी. माझ्याबरोबर जेवणासाठी आहे किसनराव. तर आपण मला आता एक गुप्त गु सांगितलंय, मी आता डायरेक्ट विचारतो. पूजा इकडे ग, पूजा इकडे ग, पटके नाही या.
काय सांगितलं?
एकच मिनिट, ये इकडं. आली का? या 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 या. बक्षीस द्यायचंय तुला जेवण बनवल्याबद्दल.
काय काय?
हा? नाही काय, थांब. तू भिवून तू कशाला भेतो?
भ्यायचं नाही.
हा?
विषय काय आहे?
पूजा या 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 या. भाकर कधी कधी बनवली?
रात्रीची.
ए हिला आहे का आता उलट बोलायला तुला काय? इकडे की पूजा, पूजा अग एक मिनिट इकडे ये ना. आ
काय बोला?
जी प्रश्न विचारते त्या प्रश्नाची नीटनेटकी उत्तर दे. भाकर कधी बनवली?
कधी म्हणजे आता बनवलं.
Very good. भाजी कधी बनवली?
आताच बनवलं.
Very good. फराळाचं कधी बनवलं?
आताच बनवलं.
Very good. पण फराळाचं भिजू कधी घातलं?
का? रविवारी.
रविवारी. आज कोण वार आहे? मंगळवार. अगं भिजायला घालायला त्यो काय आहे आता तुला म्हणलो असतं चांगलं. कोणी घातलं भिज?
खावा वाटलं खावा, नाही तर राहू द्या.
कोणी घातलं भिजायला?
आता देवा, वर घातलंय बाई.
आ
खावा नाही तर ठेवा.
भिजायला रविवारी घातलं, मंगळवारी केलं, वाढायचं असतं ना शनिवारी. होय पूजा,
बरं ठेवा किती शनिवारी.
कोणी भिजायला घातलं? होय मला सांगाच, कोणी भिजायला घातलं होतं?
मीच घातलं होतं.
तूच घातलं होतं का?
तुम्हाला शनिवारी खायचं आणि ठेवा तसंच शनिवारी देते परतून.
तुला आहे का उलट बिलट बोलायला काय? हा लका ही मला एवढी राजकीय बाधा आपण नसती सांगितली आता तर मी खाल्लं असतं का नाही रविवारचं फरायचं? हा परत पोट जुलाब उलट्या दवाखाना.
अहो फराळीचं आता परतलंय. खाऊ वाटलं खावा, नाही तर राहू द्या.
बिजू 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 कधी घातलं ही विचारलोय.
खाऊन पिऊन नावं ठेवायची नाही.
मी नाव ठेवत नाही. बिजू कधी घातलंय?
खाऊ पण नका मग.
आपा कधी घातलं बिजू?
रविवारी सकाळ भिजाय घातलं,
सांगितलंय ना रे.
हा हा.
तसं ठेवलं आणि आज करून तुला दिलंय मंगळवारी.
खायचं असलं खावा, नाही तर नका खाऊ.
तसा विषय नाही पूजा, मी चांगलं सांगतोय. असं म्हणजे इतक्या इतक्या दिवसाचं जर तो देशील खायला तर पोट दुखेल, उलटी होईल, आजारी पडेल, दवाखान्यात खर्च होईल, त्रास होईल.
खाऊ नका, खाऊ नका, खाऊ नका.
खाऊ नका. अगं तू चांगलं आता
ज्याला खायचंय ते
त्याला कारणीभूत सवर्णी आहे.
वाढलंय खायला. आहे का?
हा, कारणीभूत सवर्णी.
एकच मिनिट. अय आय,
चांगल्या कामाला फेकून देते ना मी.
अय कुठे गेली आय? अय आई ये, देव धराम सोड जरा, लय झाला देवाला धरती जरा, पोराला धर. आ ती रविवारी तुला उपवास होता काय?
दोघीला बी होता उपास, त्यांनी फराळीचंच केलं नाही.
केलंच नाही पण भिजू घातलं.
हा, भिजू घातलं सकाळचं, पण त्यांनी केलंच नाही, फराळीचंच केलं नाही.
हा.
तिला मला का केलं नाही, म्हणजे करायला टाइम घावला नाही.
टाइम नाही गावला, कलेक्टरच्या मीटिंगला गेलते का?
ती माणसं येत जात होती भेटायला, ती गेले ती यायचं, ती गेले ती यायचं.
होय.
मग आता काय बोलतो आता?
मग फराळी बनवायला उलता पालता करा किती?
होय, लय सुनांना बोलून जमतं का? तेव्हा उलट बांधाय बसले त्या सासू गप बसते, सुनाच चढेपणा असतो लय.
बर. मग रविवारी रविवारी भिजायला घातलेलं मंगळवारी करून देण्याची कुठली पद्धत?
मग तिला बोला येतं का? मग काल करायचं तर काल बी केलं नाही त्याने.
अगं पण आज सकाळी घातलं तर संध्याकाळपर्यंत ठीक आहे ना. संध्याकाळी उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी.
मग तिने नाही केलं, काय करू मग?
मग आता करून घातलं म्हणजे आजारी बिजारी पडलो तर?
मग तिच्या काय ध्यान आलं कोणतं केलं तिने आता.
हम्म?
आता तिला कळून आहे उपास आहे बाया, सासूला उपास आहे, आपल्याला उपास आहे. मग रविवारचं फराळ भिजू घातल्या, संध्याकाळी करावं, दुपार करावं, सकाळ करावं.
हं.
तिने केलंच नाही.
आता ते खराब बिराब असलं तर काय करायचं सांग बरं?
करायचं असलं उरचं खाऊन बघायला द्यायचं टाकून, मग काय करता?
मोकार आजारी आणि ते तसंच वाढलंय सांगा नाही, पण मी रविवारी भिजू घातलं, मला आप्पाने सांगितलं. हा.
नाही, असलं चांगलं फ्रीजमध्ये ठेवलं होतं वाटतं मी.
अगं फ्रीज मधलं काय चांगलं असतं का? होय ग पिवड्या, होय चांगलं असतं का सांग?
असलं चांगलं खा, नसलं तर राहू दे.
हा? लागले आता माया संगच भांडायला आणि काय. किसनराव खाल्लं का फराळीचं? खा की.
नको राव.
अरे चांगले, काय नाही होत त्याला, काय होते तेव्हा. नाहीतर हाटेलात गेल्यावर शाबू वडे बनवताना ते काय आधी 2-4 दिवस भिजून ठेवत्यात उपासाच्या. खरंच
खरंय खरंय.
त्याला काय होते तेव्हा? खातो की मी. भाऊ काय झालं तर झालं, मला फक्त ने दवाखान्यात बरं का.
हा नेतो की. कुठल्या दवाखान्यात न्यायचं?
नाही काय होत हो आपा. काय पाट बनवून ठेवले काय? गार जार झालंय का? फ्रीज मध्ये ठेवलं होतं? फ्रीज मध्ये ठेवलं.
सकाळी केलं.
बिवड ए पूजा, आता हे उलत पालत कधी केलं सांग? सकाळी केलं ना? खरं सांग. 11:30 वाजल्यात आता. आता दिवसभर वाढणार का? जेवताना तोंडीच लावाय देणार का?
मग खायचं असलं खावायचं, तसंच राहतं जावं.
काय लोणचं होय.
लोणच्याच्या वरचा प्रकार झाला आता ह्यो. हा? हे आता फराळाचा चकना म्हणून लावायला दिल तोंडाला.
फराळाचं खायचं सोडून दिलंय मी.
खाकी सागर, तुलाच आवड, तुझ्यामुळे तिने 3 किलो भिजाय घातलं होतं.
कवा भिजू घातलंय.
तुमचा उपवास रविवारी आणि सोडता मंगळवारी आणि धरता शनिवारी.
तुमच्यामुळेच नव्हता खाल्ला, तुमच्यामुळेच ही झालं ते राहायला.
मग ती उपवास धरते कोणामुळं? कुठल्या देवाचा?
नाही धरणार कुठल्याच देवाचा, कुठलाच देव पावत नाही मला तसं पण.
कोणच्या देव? अगं एकच एकच देव, पांडुदेव, पांडुरंग देव आहे.
जेव्हा पावन ना तेव्हा धरण.
घरात एवढा देव असताना दुसऱ्या देवाकडे कशाला जायचंय तुला?
कुठलाच देव पावन नाही.
घरात कशी नाही.
चल आहे ते फरायचं खावं लाग मला.
तूच खा, तुझ्या बायकोने गेलं तूच खा, मला नको बाबा.
वडे
ज्या दिवशी उपास होता त्या दिवशी तिने केलं नाही, विचार तिला केलं का तिने?
टाकून द्यायला पाहिजे होतं, मी उगाच केलं, फेकून देते बाहेर आता.
बैतला कसं उलट बोलते नाही होय, हिला उदबतीने पोळून हाणाव.
तेव्हा सायका.
हा
तुलाच हानी येते.
एवढी गॅरंटी का तुझी?
हा मग तुझ्या ऐकणार असते ती बोलली असते का अशी?
एक मिनिट, जा बाहेर दरवाजा लाव.
नको नको, जाऊ दे आता, जाऊ दे आता, झालं गेलं, नको आता.
सागर जा बाहेर दरवाजा लाव.
झालं गेलं, चुकी तुझी आहे.
मग काय केलं? हा बोला.
तुला रविवारी भिजाय घालायला लावलं त्या पोरीला.
हा, करायचं काम कोणाचं होतं?
करायचं काम तुझं काम होतं ना, करू का कर कर फराळीचं म्हणून.
तिला दोनदा म्हणली होती मी, पूजा फरायचं कर, वय वय फरायचं कर, वय वय.
मग
त्या दिवशी घरनं माणसं झाली नाही, ही गेली ती यायची, ती गेली ती यायची.
हा बरं जाऊन दे, ते माणसं आले ना मग नसन केलं. कढई भरून शेंगा भाजल्या, ते कोणी खाल्ल्या?
सगळ्यांनी खाल्ल्या.
मग तो बी खाल्ल्या ना, म्हणून तो करून दिलं नाही फराळीचं.
हा.
तिची काय चूक आहे?
म्हणजे पोट भरला शेंगाने म्हणून फरायचं केलंय. फरायचं बनवायला किती
काय पण काय शेंगा काय मी एकलीच खाल्ल्या काय?
पण वेळ किती लागतो फरायचं बनवाय?
ते असून दे, पण त्या पोरीवर का आणते तू? हिनीच केलं नाही, हिनीच केलं नाही.
आपा सांगायचं काय काम होतं तुमच्या त्यांच्यापाशी कानात जाऊन स्वतः कळ लावून देता. आता म्हणायचं शिळ्या चपात्या बी आहेत, मग जेवणारच नाही, जाते हॉटेलला.
तसं कसं म्हणेन?
तसं पण हॉटेलची सवय आहे त्यांना जायची.
ताजाला ताजच म्हणणार मी, ताजाला ताजच म्हणणार.
हा म्हणा की चपात्या आहेत शिळ्या.
अगं आपण उलट चांगलं सांगितलं, आपण चांगलं
आला तुझी बाजू घेतली की म्या,
काय सांगायची गरज होती का?
सांगितलं मला.
चांगलं खात होता ना.
आपण आता उठून आले की तुझी बाजू घ्यायला.
जी नेमतळा माणूस असतो ना आपल्या, जी चोखणारपणा करत खायला, नेमकं त्या कानात जाऊन सांगायचं.
तू काय 8-8 दिवसाचं महिन्याचं खाया घालशील?
आपाचं कामच आहे फिरून ठिणगी लावायची.
चांगलं खात होतं, वाढलं होतं, जाऊन कानात सांगितलं, मी ऐकलं की मग ब्लॉग चालू करून मला
एवढा मोठा दाव
आयो पण
बोलवलं, मला ऐकायला आलं आप्पा
करायचा
पण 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 मी काय म्हणतोय, तू तर असं माझ्या माग मला काही खायला घालशील नाही हो, तरी म्हणलं मी आजारी का पडतोय, पोटात का दुखतोय, जुलाब का होत्यात.
बोललेलं.
नाही रे, तशी घालीत.
हा
आता मी जवळ असते की कवा तर एखाद्या वेळेला घालीन पण
आता कावा तर ती एकाच बारेन माझाच कार्यक्रमच करील. आईच्या गावात अवघड आहे रे देवा.
तिला घाल. आता रोज ताजं करते काय तिथे गावातल्या माणसाला किती वेळ मिळते?
पोरगी खाते आता फरायचं. बस बाबा बस.
नाही, गावातल्या माणसाला खाते की.
ए तुला दही आणायचं फरायचं काय लिंबू?
आपण
लय आहे की मागच्या आठवड्यात आणले.
कवा महिन्यात
त्याच्यामुळे आपण सोना भांडते ती काय लगेच तुम्ही उगाच नाही भांडत तुम्हाला.
अवघड आहे गड्या. हे भाजी आता माझ्या ह्या प्रत्येक गोष्टीवर डावट यायला लागलाय.
तिला जाऊन असं
हे कवाच खायला घालते.
आलती भाजी केली आपण खाल्लं नाही.
तिथं आले मामा बसत नाही सारखं काय
तू जेवायला आज काय तुझा उपास आहे काय?
मला लय राग येतो.
बोलो भैरवजी महाराज की जय. चला जेवा.